महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं त्यावेळी tanaji sawant यांना मंत्री केलं गेलं नव्हतं आणि हे शल्य सावंताच्या मनामध्ये आहे, कारण याला विरोध अजित पवार गटानं केला होता आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी tanaji sawant यांना मंत्री केलं नव्हतं. ही बाब tanaji sawant यांच्या मनामध्ये आहे. हा राग सावंतांच्या मनामध्ये आणि तो वेळोवेळी तो बाहेर पडतो. याचं दुसरं एक कारण म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अर्चना पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिली होती. राणा जगजितसिंह हे तुळजापूरचे भाजपचे आमदार आहेत, तेही पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. पद्मसिंह पाटील हे तर शरद पवार यांच्या अत्यंत जवळचे विश्वासू होते आणि असं असून सुद्धा ते भाजपमध्ये सहभागी झाले, म्हणजे राणा जगजितसिंह. पण त्यांना सुद्धा मंत्री होता आलं नाही, त्यांची इच्छा खूप होती. महायुतीमध्ये राणा जगजितसिंह यांना सुद्धा मंत्री होता आलं नाही, कारण भाजपचे एकशे पाच आमदार असून सुद्धा अनेक नेत्यांना रांगेतच उभं राहावं लागलं होतं, कारण महायुतीतल्या तीन पक्षांना मंत्रिमंडळात सामावून घेताना त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना त्यांना नाराज करावं लागलं होतं. सत्ता टिकवून ठेवण्यासाठी अजित पवारांना महायुतीत सहभागी करून घेतलं असलं तरी शिवसेनेच्या आणि भाजपच्या मनामध्ये त्याचा एक राग नेत्यांमध्ये वेळोवेळी तो दिसून आलेला आहे. या संदर्भामध्ये आणखी एक वादाची ठिणगी पडली आहे ती रामदासभाई कदम, तसं ते कोकणातले, मुंबईत राहतात, कोकणातले नेते शिवसेनेचे, आणि त्यांनी काय केलं तर त्यांनी थेट भाजपचा जो मतदारसंघ आहे तिथे विद्यमान भाजपचे आमदार आहेत राणा जगजितसिंह पाटील, त्या तुळजापूर मतदारसंघावर त्यांनी दावा ठोकला. ते म्हणाले की तुळजापूर हा मतदारसंघ शिवसेनेकडेच असावा अशी बाळासाहेब ठाकरे यांची फार पूर्वीपासूनची इच्छा होती, पण आता तो काळ लोटला. ऐन वेळी tanaji sawant यांचं वक्तव्य पुढे आल्यानंतर पुन्हा एकदा तिथे जाऊन रामदासभाई यांनी वक्तव्य करावं अशा प्रकारचं अशा प्रकारची भूमिका मांडावी आणि ती भूमिका मांडून भाजपला नाराज करावं, याचं नेमकं कारण काय? कारण उमरग्यामध्ये शिंदे गटाचे आमदार आहेत, तुळजापूरमध्ये भाजपचे आमदार आहेत, धाराशिवमध्ये ठाकरे गटाचे आमदार आहेत आणि परांडामध्ये शिंदे गटाचे म्हणजे डॉक्टर tanaji sawant हे आमदार आहेत. तीनही म्हणजे भाजप म्हणजे धाराशिव जिल्ह्यातल्या तीनही मतदार संघावर पंधरा ऑगस्ट रोजी tanaji sawant यांनी दावा ठोकला. या तीनही मतदार संघातून आम्हीच निवडणूक लढवणार असं त्यांनी म्हटलेलं आहे.
असं म्हणून त्यांनी आधीच भाजपला डिवचलेलं आहे. एकीकडे ते राष्ट्रवादीला डिवचतात, दुसरीकडे भाजपला डिवचतात. असं सगळं असताना रामदासभाई कदम यांनी या वादामध्ये आणखी ठिणगी टाकलेली आहे. त्यांनी तुळजापूर या भाजपच्याच मतदारसंघावर दावा ठोकलेला आहे. आपण जर Maharashtra मध्ये महायुतीतलं राजकारण पाहिलं तर अजित पवार हे इंदापूरवर आपला दावा आधीच ठोकतात, तिकडे कागलमध्ये मुश्रीफांचा दावा आधीच ठोकतात. महायुतीमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये संजय राऊत सुद्धा बऱ्याच ठिकाणी अशाच असाच प्रकार करताना आपण पाहिलेला आहे. कुठल्याही युतीमध्ये आणि कुठल्याही आघाडीमध्ये आधी त्या मतदारसंघाच्या संदर्भामध्ये एकत्र बसून ज्येष्ठ नेते हे निर्णय घेतात आणि त्यानंतर तिथली उमेदवारी घोषित होते. तिथे युतीचा धर्म पाळला जातो, इथे महाविकास आघाडीलाही त्याच पद्धतीचा धर्म पाळावा लागतो. पण स्वतःच उमेदवारी घोषित करून त्याचा प्रचार करण्याचं काम हे अजित पवारांनी सुद्धा केलं. त्या अर्थानं रामदास कदम यांनी तुळजापूरवर दावा ठोकून भाजपला तूर्तास नाराज केलेला आहे आणि अशा प्रकारचं वक्तव्य करण्याची अजिबात गरज नव्हती, पण हे नेते बेभानपणे वक्तव्य करतात यावरून आपल्याला लक्षात येतं की महायुतीतला वारू हा भरकटलेला आहे. एकमेकांच्या मनामध्ये असलेला राग हा वेळोवेळी सामान्य लोकांसमोर, जनतेसमोर तो अत्यंत वेगवेगळ्या स्वरूपामध्ये बाहेर पडताना आपल्याला दिसतोय. रामदासभाई कदम यांनी भाजपला असं वक्तव्य करून अशी भूमिका घेऊन नाराज तर केलेला आहे, पण तिथे भाजपची संघटनात्मक ताकद, पक्षाची ताकद ते नाकारतात आहे असंही चित्र यावरून दिसत आहे. भाजपची तिथे आपली ताकद आहे, राणा जगजितसिंह तिथले आमदार आहेत तुळजापूरचे आणि बाकीही तिथली त्यांची संघटनात्मक ताकद ही चांगली असताना सुद्धा अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी करून महायुतीमध्ये तणाव निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. ही भूमिका किती बरोबर किती चूक हे महायुतीच्याच नेत्यांना ठरवायचं आहे, पण विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी अशा प्रकारची वक्तव्य करून महायुतीतल्या ज्येष्ठ नेत्यांची ते पंचायत करतात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर tanaji sawant यांच्या तक्रारीचा पाढा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वाचला गेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांची सुद्धा इच्छा आहे की tanaji sawant यांना समज देण्यात यावी, जेणेकरून ते अशा प्रकारची वक्तव्य करणार नाही.